पुण्यात समलैंगिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी ग्राइंडर ॲपच्या माध्यमातून ओळख करून आमिष दाखवून निर्जन स्थळी नेऊन मारहाण करून जबरदस्तीनं पैसे काढून घेण्याची घटना 18 मार्चला सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास RTO चौकानजीक घडली होती. या प्रकरणी आता बंड गार्डन पोलिसांनी चौघांना अटक केली आहे. या प्रकरणी बाहिद रज्जाक उर्फ लालासाहब शेख, वयवर्ष 19, राहणार मंगळवार पेठ, जुना बाजार, मेहबूब उर्फ गौरा जावेद शेख, वयवर्ष 20, राहणार मंगळवार पेठ, श्रीनिवास उर्फ शिनू व्यंकप्पा नायक, वयवर्ष 22, राहणार शिवाजी आखाडासमोर मंगळवार पेठ आणि सोहेल गपूर शेख, वयवर्ष 24, राहणार शिवाजी आखाडासमोर मंगळवार पेठ अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. या प्रकरणी एका 38 वर्षीय व्यक्तीनं बंड गार्डन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 38 वर्षीय व्यक्तीच्या फिर्यादीवरून बंड गार्डन पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर पोलीस अधिकारी गुन्ह्याचा तपास करत होते. पोलीस अंमलदार प्रदीप शितोळे, सारस साळवी, प्रकाश आव्हाड, ज्ञानेश्वर बडे, मनोज भोकर यांना गुप्त बातमीदारांकडून आरोपीची माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी चारही आरोपींना अटक केली आहे. तसेच त्यांच्याकडून गुन्ह्यातील रोख रक्कम हस्तगत केली. सदरची कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अतिरिक्त आयुक्त प्रवीण कुमार पाटील, उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक आयुक्त दीपक निकम, वरिष्ठ निरीक्षक रवींद्र गायकवाड, निरीक्षक गुन्हे संपतराव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक स्वप्नील लोहार, मोहन काळे, प्रदीप शितोळे, प्रकाश आव्हाड, सारस साळवी, ज्ञानेश्वर बडे, मनोज भोकरे, महेश जाधव, शिवाजी सरक यांच्या पथकानं केली आहे.